Latur जिल्ह्यामध्ये सहा लाख हेक्टर क्षेत्र हे खरीपाचं असून जवळपास तीन साडेतीन लाख हेक्टर क्षेत्र हे पूर्ण पाण्याखाली आलेलं आहे अवकाळी पावसामुळं. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आपण सध्या आहोत औसा तालुक्यामध्ये. ब बघू शकतात की सोयाबीन कशा पद्धतीनं पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण जाणून घेणार त्यांची. बाबा, किती एकर शेत आहे, कसे?
मला पा पाच एकर श- अ, जमीन आहे.
समोर बघून
पूर्ण पूर्ण जमिनीमध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. आता हे काढायचं कसं आणि पुढे पेरायचं कसं आणि खायचं काय, ही मोठा प्रश्न ही शेतकऱ्यावर पडलेला आहे. एवढी भयान परिस्थिती ही कधीही दहा वर्षात झाली नव्हती, एवढी भयान परिस्थिती यावर्षी झाली आहे. आणि शासनानं तुरंत दखल घेऊन आमचं काय आहे ते मागण्या मान्य करावं.
आपण बघू शकतो की किती गुडघ्या एवढं पाणी ह्या सोयाबीनमध्ये असल्यामुळे शेतकऱ्याचं जवळपास सर्व सोयाबीन खराब झालेलं आहे. मुळे देखील याच्या कुजत आहेत. काय सांगाल मामा, किती एकर शेत आहे?
दहा एकर शेती आहे, आठ एकर पाण्याखाली आहे आणि दोन एकरमधलं सगळं तूर, उडीद, मूग सगळं गेलं, पाणी असल्यामुळं काढता आलं नाही.
समोर बघ. हां,
तर ह्याची शासनानं थोडंफार दखल घ्यावी, शेतकऱ्यांना काहीतरी मदत मिळावी एवढी अपेक्षा आहे.
आणखीन काही शेतकरी आहेत? काय सांगाल, मुळे पूर्ण कुजलेले आहेत त्या.
काय नाही साहेब, चार एकर शेती आहे आपल्याला. चार एकर शेती आहे, चार एकरमध्ये सोयाबीन आहे तर एका सोयाबीन ह्याच्या मुळ्या बी नाहीत, ह्याच्यावर शेंगा पण नाही साहेब. शासनानं काय तर शेतकऱ्याला मदत करावी.
किती एकर शेत आहे आपले?
चार एकरची शेती आहे आपल्याला. शेतकऱ्यानं काय तर मदत करावं, शासनानं मदत तर करावं एक, नाही तर दावे तर द्यावं शेतकऱ्याला. दुसरा पर्याय नाही साहेब शेतकऱ्यापाशी. काय नाही शेतकऱ्यापाशी पद्धत. हे दोन पर्याय आहेत साहेब. काय नाही हो.
आणखीन काही शेतकरी आहेत, आपण त्यांची जाणून घेणार आहोत. हां, किती एकर शेती आहे मामा, काय काय नुकसान झालं?
साडेतीन एकर आहे.
हां,
समजा पाण्याखाली गेले साहेब, कसं करावं काय नाही. लेकरावाला सांभाळता सांभाळता जीव आमचा खाली चाललाय. ह्या पाण्यामध्ये आम्ही काय काढावं काय घालावं? काढायला लोक पैसे एवढे मोठे मागालेत, तर आमची तळतळीचा आनंद करा. पाया पडून हा जोडतो, आमच्याकडे लक्ष द्या शेतकऱ्याकडं. काढायला गेलं माणसं भेटणार आणि ती नुकसान,
काय सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
काही नुकसान भरपाई आम्हाला द्यावी.
दुसरी काय नाही.
तर अ, हे होते औसा तालुक्यातील शेतकरी. अ, ही परिस्थिती अ, औसा तालुक्यातील नसून पूर्ण स- पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीची अ, परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. पूर्ण क्षेत्र जवळपास पाण्याखाली गेलेलं असल्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आक्रोश करत आहेत की मायबाप सरकार आम्हाला मदत करणार का नाही, हा प्रश्न अनुत्तरित आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.
राहू द्या, राहू द्या, काय होणार?
हो.